नगर सार्वत्रिक दोन हजार पंचवीस साठी नगर, नगर परिषद नगराध्यक्षाची निवडणूक आणि सदस्य पदाची निवडणूक यासाठी कार्यक्रम यापूर्वीच मान्य राज्य निवडणूक आयोग यांनी जाहीर केलेला आहे उद्यापासून नामनिर्देशन पत्र हे घेण्यासाठी प्रारंभ करत आहोत दहा नोव्हेंबर ते सतरा नोव्हेंबर या दरम्यान रविवारच्या सुट्टीचा दिवस वगळून सकाळी अकरा ते दुपारी तीन पर्यंत आपला नामनिर्देशन स्वीकारण्याची वेळ असणारे ठिकाण हेच असणारे नगर परिषदेच सभागृह त्यानंतर अठरा तारखेला या नामनिर्देशन पत्रांची छाननी असणार आहे नामनिर्देशन पत्राची माघार ही एकोणीस अकरा पासून ते एकवीस अकरा पर्यंत दुपारी तीन वाजेपर्यंत असणार आहे सव्वीस तारखेला चिन्ह वाटप असणार आहे मतदान दोन डिसेंबरला सकाळी साडेसात ते सायंकाळी साडेपाच पर्यंत आहे एक्केचाळीस मतदान केंद्र या पूर्ण सटाणा नगर परिषदेच्या हद्दीत असणार आहे आपल्याला ज्ञातच आहे की बारा प्रभाग आहेत आणि या एक्केचाळीस मतदान केंद्रांवर या प्रभागांसाठी मतदान होणार आहे याच स... मतमोजणीचं ठिकाण हे श्री देव मामलेदार हॉल मराठा हायस्कूल याच्या प्रांगणात असणार आहे आचारसंहितेच्या अंमलबाजावणी सुरू झालेली आहे सर्व प्रकारचे फलक वगैरे काढून घेण्यात आलेले आहे त्या व्यतिरिक्त सर्व संभाव्य उमेदवार यांच्या नामनिर्देशन पत्रांची प्राथमिक तपासणीसाठी आम्ही चार पथक तयार केलेली आहे आचारसंहिता पथक आहे एक खिडकी योजना आहे सर्व प्रकारच्या परवानग्या दिल्या जाणार आहे आणि मुक्त निर्भय आणि निपक्षपती वातावरणामध्ये ही निवडणूक घेण्यासाठी आम्ही सज्ज आहोत माझ्यासोबत नगर परिषदेच्या मुख्याधिकारी श्रीमती ज्योतिभत या सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी आहे मी निवडणूक निर्णय अधिकारी आहे आणि या व्यतिरिक्त प्रशासनाची सर्व यंत्रणा या कामासाठी सज्ज झाली आहे माझं उमेदवारांना आवाहन आहे की त्यांनी आपले फॉर्म ऑनलाईन पद्धतीनं वेगवेगळ्या ठिकाणी जिथे सुविधा आहे तिथे काळजीपूर्वक भरावेत ऑनलाईन फॉर्म भरताना सर्व रकाने भरावेत त्याचप्रमाणे आवश्यक असलेली शपथपत्रे देखील व्यवस्थितरित्या काळजीपूर्वकरित्या भरावी जिथे आपत्त्यांचं असेल संदर्भात असेल गुन्ह्याच्या संदर्भात असेल ते बारकाईने भरावे ऑनलाईन फॉर्म भरल्यानंतर त्याची प्रिंट काढून ती आपण प्रत्यक्ष इथे येऊन निवडणूक निर्णय अधिकारी यांच्याकडे जमा करत असतो ती जमा करण्यापूर्वी आपल्याला प्राथमिक तपासणीसाठी सुविधा दिलेली आहे तिथे त्यात काही गुन्हे असेल तर आपल्याला सांगितली जाईल आपल्याला या गोष्टीची काळजी घ्यायची आहे की प्राथमिक ज्या महत्वाच्या गोष्टी आहेत त्यामध्ये नामनिर्देशन हे पूर्ण भरलेलं असावं सर्व प्रकारची शपथपत्र त्यासोबत जोडलेली असावी ती देखील पूर्ण भरलेली असावी उमेदवार आणि सूचक सगळ्यात महत्वाचं एक व्यक्ती हा एकाच उमेदवाराला सूचक राहू शकतो एकच व्यक्ती अनेक व्यक्तींना सूचक राहू शकत नाही असं झाल्यास त्याचा फॉर्म हा बाद होऊ शकतो याची जाणीव सर्व उमेदवारांनी ठेवा उमेदवार आणि सूचक यांची वयाची आणि अट महत्वाची आहे सगळ्यात महत्त्वाचा त्यांचा मतदार यादीमध्ये समावेश असणं आवश्यक आहे सर्व प्रकारची घोषणापत्रे त्यावर ते त्यांनी स्वाक्षऱ्या केल्या पाहिजे आणि जर तो उमेदवार राखीव जागे करता लढत असेल तर त्या राखीव जागेला आवश्यक असणारी जात प्रमाणपत्रे आणि जात वैधता प्रमाणपत्र देखील त्यांनी सादर करणं आवश्यक आहे अनामत रक्कमा त्यांनी भरल्या पाहिजे नगरपालिकेचा तो थकबाकीदार नसावा आपत्त्यांबाबतच्या आणि गुन्हेगारी बाबतचे शपथपत्र त्याने पूर्णपणे भरले पाहिजे या प्रकारच्या सर्व अटी आहेत जात पडताळणीच्या बाबत जातीचा दाखला आणि जात पडताळणी प्रमाणपत्र दोन्ही आवश्यक आहेत परंतु जर जात पडताळणी प्रमाणपत्र नसेल तर जात पडताळणी प्रमाणपत्र मिळवण्यासाठी जात पडताळणी विभागाकडे मी अर्ज सादर केल्याची पोहोच लागेल ती पोहोच त्या कार्यालयाची लागेल हो हो आणि छाननीच्या वेळी तुम्हाला तुमचं मूळ जात प्रमाणपत्र इथं तपासायला आमच्यासमोर सादर करावं लागेल छाननीच्या दिवशी इतर वेळी तुम्ही नॉमिनेशन बरोबर त्याची साक्षांकित्र जोडू शकता पण प्रत्यक्षात ज्या छाननी असेल त्या ते उलगडून घेऊन या व्यतिरिक्त आवश्यक त्या सर्व माहिती उमेदवारांना दिल्या जातील आणि मुक्त आणि निर्भय वातावरणात आपण या निवडणुकांचं संचालन करूयात अशा शुभेच्छा मी आपण सर्वांना देतो